तुम्ही नेहमीच मॅगी बनवत असाल, पण अशा पद्धतीने मॅगी बनवून पहा, म्हणजे मुलांच्या पोटातसुद्धा भाज्या जातील. वेळ न घालवता बघूया Agri smita kitchenमध्ये मॅगी. आता आपण इथे मॅगी मस्तपैकी अशी बनवत आहोत. तर मॅगीसाठी घेतलेले आहे इथे मी दोन पॅकेट्स बनवण्यासाठी मी तोडून घेतलेले आहे तुकड्यांमध्ये असे. इथे पाणी ठेवलेलं आहे उकळायला, ह्यामध्ये मी टाकून घेते. हे ऐंशी टक्के शिजवायची आहे, पूर्ण शिजवायची नाही मॅगी. इथे आता आपली ऐंशी टक्के मॅगी जवळजवळ शिजलेली आहे. पहा, त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे.
हे घ्या.
आणि आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊया, दोन पळ्या. ह्यामध्ये आता आपण टाकणार आहोत, इथे मी दोन मिरच्या टाक हे केलेल्या आहेत चिरून, मिरच्या टाकून घेते. टोमॅटो, चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. इथे टोमॅटो झालाय सॉफ्ट, मटर सुद्धा थोडेसे शिजलेले आहेत, फ्रोझन मटर घेतले होते मी, कांदाही सॉफ्ट झालाय. आता ह्यामध्ये आपण टाकून घेऊया मॅगी मसाला. थांब, गरम आहे, थांब. ह्यावर आता आपण ठेवूया झाकण.
एक मिनिट झालेला. इथे आपली मुलांना आवडेल अशी चमचमीत मॅगी तयार झालेली आहे. तिखटसुद्धा नाही आहे आणि मुलं सहजगत्या खाऊ शकतील इतकी छान आणि चविष्ट अशी झालेली आहे आपली मॅगी. तर आता कोथिंबीर पसरवून घेतलेली आहे आणि आपण एका बाऊलमध्ये काढून घेऊया. पहा, बाऊलमध्ये काढल्यानंतर किती छान त्या प्रकारे तयार झालेली दिसते तुम्हाला आणि तुकडा तुकडा व्यवस्थित वेगवेगळा आहे, अगदी चिकट अजिबात झालेली नाही, सुटसुटीत अशी झालेली मॅगी आहे आपली. त्यामुळे तुम्हाला आवडली असेल ही रेसिपी तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, साईडची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवीन नवीन जे व्हिडिओज आहेत, नवीन रेसि रेसिपीज आहेत तुमच्यापर्यंत लगेच पोचवतील आणि अशाच माझ्या रेसिपीज पाहत राहा. धन्यवाद ही रेसिपी पाहिल्याबद्दल. मस्त खा, स्वस्त राहा.